महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मित्रो नमस्कार, मी vijaychormare, Maharashtra Dinmanमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रो, आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत बीडच्या प्रकरणावर. dhananjay munde यांचा राजीनामा, त्याची जी मागणी होती ती राजीनाम्याची मागणी थांबलेली नाही, पण दरम्यानच्या काळात एक ट्विस्ट आला. म्हणजे आपल्याला आठवत असेल की उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्या अजितदादा पवार यांनी बीडला भेट दिली आणि त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलले. ते प्रसारमाध्यमांशी बोलत असताना एकूण कार्यकर्त्यांनी कशी नैतिकता पाळली पाहिजे, खंडणी वसूल करू नये वगैरे, किंवा कुणी खंडणी मागितली तर मी त्याला सोडणार नाही, हे जे अजितदादा पवार सांगत होते त्यावेळी त्यांच्या शेजारी उभे dhananjay munde होते. म्हणजे अजितदादा प्रसारमाध्यमांच्या समोर एकूण राजकारणातल्या नैतिकतेसंदर्भात बोलत होते आणि त्यावेळी dhananjay munde यांचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता. म्हणजे एकूण प्रकरण गंभीर वळणावर गेलं होतं. अजितदादा पवार हे दाखवत नसले तरी त्यांना सुरुवातीपासून जी आपली माहिती आहे त्यानुसार या प्रकरणातलं एकूण dhananjay munde यांचं वर्तन मान्य नाही. dhananjay munde यांच्या संदर्भात ते प्रचंड नाराज आहेत. ते राजीनामा घेत नाही त्याची कारणं वेगवेगळी आहेत. कारण मुद्दा असा आहे की dhananjay munde यांचा राजीनामा हा मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा आहे आणि अजितदादा यांच्यापेक्षाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं dhananjay munde यांना अभय आहे. पण त्या दिवशी अजितदादा पवार यांनी नैतिकतेसंदर्भात जे काही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं त्यांचा थेट रोख dhananjay munde यांच्याकडे होता. म्हणजे लेकी बुने बोले सुने लागे अशा पद्धतीनं अजितदादांनी dhananjay munde यांचे कान टोचलेले आहेत. पण या एकूण अजितदादांच्या भूमिकेवरून मला वाटतं त्यानंतर dhananjay munde यांनी जे भगवानगडाचे महंत आहेत namdevshastri, यांना वंजारी समाजात खूप चांगला मान मिळतो, त्या नामदेव शास्त्रींची भेट घेतली आणि dhananjay munde यांनी नामदेव शास्त्रींची भेट घेतल्यानंतर त्यांनी त्या नामदेव शास्त्रींनी dhananjay munde यांचं थेट समर्थन केलं. म्हणजे dhananjay munde यांच्या विरोधात इतका प्रचंड राज्यभर गदारोळ उठलेला असताना walmik karad हा dhananjay munde यांचा राईट हँड अनेक गुन्ह्यांच्या प्रकरणी, खंडणीच्या गुन्ह्याप्रकरणी आत असताना Santosh deshmukh यांची जी निर्घृण हत्या झाली त्या निर्घृण हत्येची संशयाची सुई ही walmik karad यांच्याकडे सूत्रधार म्हणून असताना आणि असं प्रचंड मधल्या काळ गेल्या काही वर्षात dhananjay munde यांच्या आशीर्वादानं walmik karad यांच्या नेतृत्वाखाली जो काय परळी परिसरात असा जो हिंसाचार वगैरे झाला, अनेक गुन्हे घडले, त्या सगळ्याची चर्चा होत असताना ह्या भगवानगडाच्या महंतांनी थेट dhananjay munde यांना क्लीन चिट देऊन टाकली आणि dhananjay munde हा काही खंडणीवर जगणारा मनुष्य नाही वगैरे असंही असं प्रमाणपत्रही dhananjay munde यांना दिलेलं आहे. अर्थात namdevshastri म्हणतात की भगवानगड हे राजकारणाचं ठिकाण नाही, पण हे namdevshastri सुरुवातीपासून या आपल्या आध्यात्मिक बुरख्याच्या आडून राजकारण करत आलेले आहेत, हे थेटपणे आपल्याला मान्य करावं लागेल. त्याचं कारण असं आपल्याला आठवत असेल, ज्यावेळी dhananjay munde आणि pankaja munde यांच्यात वितुष्ट होतं, हे दोन वेगळ्या पक्षात होते, नुसते वेगळ्या पक्षात नव्हते तर दोघांच्या मधून विस्तव जात नव्हता. त्यावेळी pankaja munde यांना भगवानगडावर एक मेळावा घ्यायचा होता दसऱ्या दिवशी, तर धार्मिक गडावर मेळाव्याला परवानगी नाही असं म्हणून या mahantnamdevshastri यांनी pankaja munde यांना भगवान गडावर मेळाव्याला परवानगी नाकारली होती. आठवत असेल त्यावेळी त्यां pankaja munde यांनी भगवान गडाचं दर्शन घेतलं आणि गडाच्या पायथ्याशी मेळावा घेतलेला होता. म्हणजे हे नामदेव शास्त्रींचं राजकारण आजचं नाही, ते पूर्वीपासून करत आलेले आहेत. आणि आज जरी dhananjay munde आणि pankaja munde एकत्र असले तरी सुद्धा ते सातत्यानं dhananjay munde यांची भूमिका घेत आले आहेत. म्हणजे जसे walmik karad हा dhananjay munde यांचा पंटर आहे, तसंच हा namdevshastri हा सुद्धा dhananjay munde यांचा पंटर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. पण एकूण बरं झालं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. namdevshastri एकूण आपण फार dhananjay munde यांना आशीर्वाद देऊन पावन करून घेऊ असं म्हणून जे काय बोलले त्यामुळे त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. म्हणजे धार्मिक बुरखा घालून हे गृहस्थ सोयीचं राजकारण करीत आहेत, सोयीचं राजकारण करत होते, गुन्हेगारीचं समर्थन करत होते. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे यावेळी ते गुन्हेगारीचं समर्थन करत होते. म्हणजे जी मंडळी मधल्या काळात सगळं हे प्रकरण सुरू झाल्यानंतर बाप तो बाप होता आहे असं स्टेटस ठेवून Valmik Karadचं समर्थन करणारी मंडळी, जी कार्यकर्ती मंडळी आणि या नामदेव शास्त्रीमध्ये तसा काही फरक नाही हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे dhananjay munde यांचं त्यांनी समर्थन केल्यानंतर सोशल मीडियावर जी काही नामदेव शास्त्रींची धुलाई झाली ना, त्यामुळे या महंताच्या महंतगिरीचा पुरता बाजार उठलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यात पुन्हा आपण बघितलं असेल मुंबई तक वाहिनीने ते मुलाख त्यांची मुलाखत सुरू होती, अनुजा धाकरस ही त्यांची मुलाखत घेत होती. तर काही अवघड प्रश्न आल्यानंतर हे ग्रस्त सगळं मुलाखत अर्ध्यातच सोडून निघून गेले. म्हणजे काही वर्षापूर्वी ज्यावेळी नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी करण थापर त्यांची मुलाखत घेत होते. तर गुजरातच्या त्या हिंसाचाराच्या संदर्भात सातत्यानं अवघड प्रश्न आल्यानंतर नरेंद्र मोदींनी पाणी प्यायले, आपल्या तो जो माईक होता तो काढून ठेवला आणि त्या मुलाखतीतून त्यांनी काढता पाय घेतला होता. त्या प्रसंगाची आठवण namdevshastri यांनी ती मुंबई तकची मुलाखत अर्ध्यात सोडल्यानंतर झालेली होती. म्हणजे या सगळ्या प्रकारानंतर मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सोशल मीडियावर नामदेव शास्त्रीची प्रचंड धुलाई झाली, त्यांच्यावर प्रचंड टीका झाली. पण त्यानंतर Santosh deshmukh यांचे कुटुंबीय भगवानगडावर गेले आणि ते नामदेव शास्त्रींना भेटले. म्हणजे त्यावेळी Santosh deshmukh यांची मुलगी वैभवी हिने ज्या शांतपणे या एकूण प्रकरणातली वस्तुस्थिती नामदेव शास्त्रींना सांगितली ना, त्यावेळी नामदेव शास्त्रींचा चेहरा बघण्यासारखा होता. म्हणजे या छोट्या मुलीनं या महंत नामदेव शास्त्रीचा बुरका अक्षरशः त्यावेळी टराटरा फाडला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणजे आपल्या शेतावर मुंडे ना आडनावाचे मजूर आहेत हे सांगताना आपण जातीयवादी नाही, जातीयवादी विचार करत नाही हे त्या छोट्या मुलीनं त्या महंतांना सांगितलं. त्याचवेळी हा भगवानगडाच्या महंताला तुम्ही जातीयवादी आहात असंही सुद्धा अप्रत्यक्ष ठणकावलं, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. खरं तर धार्मिक क्षेत्रातली माणसांनी आपला धार्मिक उद्योग नीट करावा, त्यांनी राजकारणात पडण्याचं कारण नाही. पण नामदेव शास्त्रींचा हा जुनाच कंड आहे. म्हणजे त्यांनी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पूर्वीपासून ते pankaja munde यांच्या विरोधात राजकारण करत आलेले आहेत, dhananjay munde यांचं समर्थन करत आलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत ते छुप्या पद्धतीनं राजकारण करत होते. म्हणजे त्यांना असाही प्रश्न विचारला की बाबा म्हणजे pankaja munde अडचणीत होत्या त्यावेळी पंकजा मुंडेचं समर्थन तुम्ही का केलं नाही, तर ते म्हणले त्या माझ्याकडे आल्या नव्हत्या. म्हणजे यांच्याकडे आले की म्हणजे यांच्याकडे उद्या walmik karad गेला तर हे वाल्मिक कराडचं समर्थन करणार का, असाही प्रश्न निर्माण होतो. म्हणजे एकूण या सगळ्या प्रकरणामुळं जे उघडपणे सगळं या महंताचं सत्य समोर आलेलं आहे, ते त्यांचे खाजगीतले अनेक फोटो, छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. आणि सोशल मीडियाच्या पाठोपाठ एका छोट्या मुलीनं म्हणजे Santosh deshmukh यांची मुलगी वैभवी हिनं सुद्धा ज्या पद्धतीनं या नामदेव शास्त्रींना शांतपणे सगळी वस्तुस्थिती सांगितली त्यावरून या भगवानगडाच्या महंताचे देव उठले आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. एकूण बघूया, खरं तर नामदेव शास्त्रींच्या मार्फत देवेंद्र फडणवीस आणि विशेषतः अजित पवार यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुद्धा मला वाटतं dhananjay munde यांनी केलेला आहे. कारण अजितदादांनी ज्या पद्धतीने नैतिकतेच्या मुद्द्यावरून कार्यकर्त्यांना खडसावलं त्यावेळी त्यांचा रोख dhananjay munde यांच्याकडे होता. पण त्यामुळं त्यांनी कदाचित हा धार्मिक आसरा घेण्याचा प्रयत्न केला असावा, पण त्यातून तेही त्यांच्या अडचणी कमी झाल्या नाहीत. उलट त्या भगवानगडाचे जे mahantnamdevshastri आहेत त्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत, त्यांचं एकूण जे काय वस्त्रहरण झालेलं आहे त्याला तोड नाही. तर मला वाटतं धार्मिक क्षेत्रातल्या माणसांनी आपापला उद्योग नीट करावा. राजकारणात पडलं तर तुम्हाला अशाच गोष्टींना सामोरं जावं लागेल, कारण आत्ता कुणीही कुणाचं नियंत्रण करू शकत नाही. समाज माध्यमं सगळ्यांसाठी खुली आहेत आणि समाज माध्यमावरचे लोक खूप प्रामाणिकपणे व्यक्त होत असतात. धन्यवाद.